नमस्कार, Swayamrojgar warta या चॅनेलमध्ये मी निलेश उबाळे आपल्या सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही सगळेजण शेळीपालन हा विषय सर्च केला यूट्यूबवरती की तुम्हाला एकच पहिलं नाव दिसतं, ते म्हणजे सतीश रन्हेर सर. आणि महाराष्ट्रातल्या शेळीपालन विषयातली सगळ्यात मोठी हस्ती आज आपल्या बार्शी तालुक्यामध्ये आलेले आहेत. आपण त्यांना काही शेळीपालनाच्या संदर्भातले काही प्रश्न विचारणार आहोत आणि त्याच्या संदर्भातली उत्तरं सतीश सर आज आपल्याला देणार आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही नेहमी बिटल शेळ्यांवरती बोलता आणि आपण आता बिटलच्या शेळ्यांच्या फार्मवरती आलेलो आहे. तर मला सांगा की बिटल शेळी बिटल शेळी बऱ्याच लोक कन्फ्युजन मध्ये आहेत की उस्मानाबादी करू, गावरान करू का बिटल शेळी करू. तर समजा एखाद्याने बिटल शेळी केली तर त्याचं बिटल शेळीतलं भविष्य काय असेल?
शेळीपालनाच्या दुनियेमध्ये सगळ्यात पहिले जर सांगायचं म्हणलं सर, ज्या भागामध्ये जी शेळी परंपरागत चरत आलेली आहे त्या भागातली ती राणी असते, म्हणजे तीच शेळी त्या भागात कटिंगला जाते. परंतु मागचा वीस पंचवीस वर्षाचा महाराष्ट्राचा इतिहास जर बघितला तर वेगवेगळ्या जातीवरती काम आता सध्या महाराष्ट्रात व्हायले मागच्या काही वर्षापासून, काही दशकापासून म्हणलं तरी चालतंय. आफ्रिकन बोरचा काळ होता तो थोडासा गेला, आता एक नवं पर्व किंवा नवं वारा आहे ते म्हणजे बिटलचं. हे बघा, नवीन काहीतरी करताय त्यात चुकीचं काही नाही, फक्त ते अवाढव्य नसावं किंवा त्याच्यामध्ये जे डिफरन्स आहे तो जास्त नसावा. हा ठीक आहे, तीनशे चारशे रुपये किलो महाराष्ट्रातल्या शेळ्या किंवा बोकड जातात, पाचशे सहाशे रुपये किलो पर्यंत सध्या बिटल खेळायले, म्हणजे ठीक आहे, काहीतरी वेगळी ब्रीड आहे, वेगळं संगोपन आहे. आणि कटिंग हा एकच पर्पज नाहीये शेळी पालनामध्ये. ज्याला शो साठी उतरवायचे आहेत, ज्याला काहीतरी मधल्या फळीत खेळायचे किंवा ब्रीडिंगसाठी द्यायचे आहेत वेगवेगळ्या लोकांना ब्रीडिंगसाठी. आता हा उदाहरणार्थ हे बिटलचं पिल्लू आहे, दोन दातावरती आहे. मी मगाशीच पाहिलं, याला तुम्हाला आता कॅमेऱ्यावरती दिसत असेल जर झूम केलं तर, हा दोन दातावरती बोकड आहे, म्हणजे सुंदर पिल्लू आहे. बघा, चेहऱ्याची मार्किंग, शिंगाची ठेवण, कानाची लांबी, ह्या वैशिष्ट्यावर सुंदरतेवरती हा बोकड कटिंगला बकरी ईदला जातो. म्हणजे बकरी ईद मार्केट हे महाराष्ट्राचं असो किंवा भारताचं असो खूप मोठं आहे. म्हणून हे जे काही शेळीपालन सध्या महाराष्ट्रात आहेत, बिटल असो, शिरोई असो किंवा कोटा, तोतापरी, जमनापरी, यांना फ्युचर आहे. किमान येणारे दहा पंधरा वर्ष तरी चांगलं आहे, कारण लोकांना एकच गोष्ट करून त्या गोष्टीवरती कटिंग हा उद्देश न ठेवता ब्रीडिंगसाठी देणे, माझ्याकडे काहीतरी छोटंसं वेगळं शेळीपालन किंवा बकरी ईदसाठी बोकड तयार करणे, लागवडीसाठी बोकड देणे, या सगळ्या गोष्टीमुळं बिटल शेळीपालनाला फ्युचर शंभर टक्के आहे. पण मला एक म्हणायचंय, लाखन दोन लाखन पाच लाख ह्या गप्पामध्ये रंगू नये. जनरली ह्याच्यापेक्षा थोडंसं त्याच्या क्वालिटीवर, त्याच्या सुंदरतेवर, त्याच्या गुणवत्तेवर पैसा देऊ शकतो. पाचशे सहाशे रुपयापर्यंत ठीक आहे. तुम्ही जर खूपच जास्त अपेक्षा ठेवत असाल आणि कोणी जर तुम्हाला सांगत असेल की नाही हा पन्नास हजार, हा सत्तर हजार, हा एक लाख रुपये, तर आधी तुम्ही त्यातली सत्यता पहा, वास्तविकता पहा. फक्त भपक्या आमिषाला बळी न पडता बिटलकडे उतरू नये. बिटल पाळायची जर असेल एक वर्षभर किमान गावरान उस्मानाबादी करून पहा, त्याच्यानंतर बिटलवर येऊ शकता. पण महाराष्ट्रामध्ये सध्या तरी बिटल शेळीला फ्युचर आहे, पण मग तिला त्या अवाढव्य किमतीत विकत घेऊ नका. सो अँड सो आणि विकताना पण सो अँड सो असं.
म्हणजे सरांचं सांगणं एकच आहे मित्रांनो की तुम्ही एखादं प्रलोभनाला बळी न पडता किंवा कुठंतरी पाहिलंय आणि आता त्याचं दिख दिखावा बघून तुम्ही त्याच्यामध्ये करण्यापेक्षा तुम्ही अगोदर आपल्या भागामध्ये जी असणारी शेळी आहे, मग ती गावरानी असेल, उस्मानाबादी असेल, त्या शेळ्यांवरती काम करून तुम्ही बिटलमध्ये पण काम करू शकता. आणि पुढचे दहा पंधरा वर्ष ते सर सांगतायत की बिटलमध्ये चांगल्या पद्धतीचं भविष्य आपल्याला काम करायला आहे.